नेटची साडी दिसताना जितकी सुंदर दिसते तितकंच तिला व्यवस्थित पद्धतीने जपणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि तिला काळजीपूर्वक वापरावं लागतं. त्यामुळे नेटची साडी वापरताना कोणती काळजी घ्यावी जेणेकरून ती जास्त काळ टिकावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी नेटची साडी तुम्ही नेसता तेव्हा पिनांचा वापर कमी करा, कारण ऑफकोर्स जर जास्त प्रमाणात पिनांचा वापर केला तर मग नेटची साडी लवकर खराब होऊ शकते, पिनांमुळे लवकर फाटू शकते. दुसरा उपाय म्हणजे नेटची साडी धुताना तुम्ही हार्श डिटर्जंट वापरणं अवॉइड करा. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे साडी सुकवताना ती उन्हामध्ये सुकवू नका. ऑफकोर्स अशा ठिकाणी सुकवा जिथे हवा आहे, पण तिथे डायरेक्ट ऊन त्या साडीवरती पडत नाहीये ना याची काळजी घ्या. चौथा मुद्दा म्हणजे आता नेटची साडी ना लवकर चुरघळते किंवा त्याच्यावरती क्रीजेस खूप लवकर पडतात, पण जर का समजा साडी जर चुरघळली तर तुम्ही डायरेक्ट इस्त्री फिरवू नका त्याच्यावरती.